नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं सर्वांचं खूप स्वागत आहे. तर आज आम्ही आलो आहोत मुलांना घेऊन एक छान अशा ठिकाणी, मामाचा मळा असं त्याचं नाव आहे. तर तिथे आम्ही मुलांना फिरायला घेऊन आलो आहे. चला म्हटलं आपण एक व्लॉग पण करू. तर मी आज तुमच्यासोबत हा व्हिडिओ शेअर करत आहे मित्रमैत्रिणींनो. तर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब, कमेंट नक्की करा. तर पाहू शकता इतकं सुंदर आणि आल्हाददायक वातावरण होतं, मन प्रसन्न करणारं. आता इथे आपलं सुरुवातीलाच आता इथे मध्ये प्रवेश केल्यावर सुरुवातीलाच आपल्याला इथे विठ्ठल रुक्मिणीचं सुंदर असं मंदिर लागतं. त्यात गणपती बाप्पा पण आहेत आणि इकडे तुळशी वृंदावन आहे. तर खूप सुंदर मन प्रसन्न करणारं असं वातावरण आहे आणि पूर्ण नैसर्गिक आहे. हे त्यांनी शेतातच बनवलेलं आहे. इथे बसण्यासाठी पण व्यवस्था केलेली आहे त्यांनी वेटिंग पिरियडसाठी. आणि इथे सुंदर अशा मुलांना खेळण्यासाठी पण जागा तयार केलेली आहे आणि खेळणे पण आहेत मुलांसाठी. तर खूप सुंदर, माझ्या लहानाला तर इथं म्हणजे आवरलं जात नव्हतं, तर इथे सुंदर असं त्यांनी बनवलेलं आहे हत्तीचं वगैरे. तर आणि तिथे त्यांनी कुटिया वगैरे बनवली जिथे आपण मिसळ खातो तिथे. आणि इथे बसून खाण्याची पण व्यवस्था आहे आणि खाली बसून खाता पण येतं. आणि तिथे त्यांनी टेबल खुर्ची वगैरे पण लावलेले आहे. तर पाहू शकता मन अगदी प्रसन्न होऊन जातं असं नैसर्गिक वातावरण. इथे मोर वगैरे पण ठेवलेलं आहे त्यांनी आणि शहराच्या अगदी थोड्याशा अंतरावर हे खूप सुंदर असं मन प्रसन्न होणार आहे. आणि इथे त्यांनी कुटियामध्येच हे असे चौरंग ठेवलेले आहेत बसून खायला. तर आम्ही खालीच बसून खाणं पसंत केलं, कारण आपण दररोज वरती घाईघाईतच जेवतो. चला म्हटलं आज आपण खाली बसूनच जेवू. तर इथे माझे हे दोघं मुलं आहेत. तर इथे आम्ही मिसळपाव मागवलं होतं. पाहू शकता तुम्ही, मिसळ पण सुंदर होती आणि सगळं टेस्टी होतं. तर आम्हाला सर्वांना तर खूप आवडलं. आम्ही भरपूरदा जातो पण तिथे. माझ्या मुलांना तर खूप आवडतं ते. आणि नैसर्गिक असं वातावरण आहे, तर खूप छान असं आहे. तर पाहू शकता तुम्ही. आणि इथे त्यांनी व्यवस्था पण छान केली. इथे पितळ तांब्याचं हे ठेवलेलं आहे हात धुवायला, पाणी प्यायला वगैरे त्यांनी. आणि इकडे गर्दी पण नव्हती जास्त, त्याच्यामुळे एकदम शांतता होती आणि खूप मन प्रसन्न झालं. आता इथे मुलांना खेळण्यासाठी पण भरपूर खेळणी वगैरे आहेत. इथे जम्पिंगचं पण होतं आणि उंट वगैरे पण होता आणि खूप सुंदर बनवलेलं आहे त्यांनी. तर छान वाटलं आणि मुलांनी पण भरपूर एन्जॉय केलं. पाहू शकता तुम्ही मुलांच्या चेहऱ्यावरच आनंद दिसत आहे. तर इतकं सुंदर असं वातावरण होतं मैत्रिणींनो. तर चला म्हटलं याचे व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करू. इथे माझ्या लहान मुलाने ते बंदुकीचं फुगे वगैरे फोडायचं ते खेळत होता तो, तर त्याला खूप आवडतं खेळायला आणि त्याला असं मोकळ्या वातावरणात तो खूप आवडतं. आणि माझ्या दोघी मुलांना खूप आवडतं मोकळं वातावरण, कारण आपण दिवसभर घरात असतो आणि शहरातलं वातावरण कसं असतं तुम्हाला सर्वांना माहितीच असेल. तर पाहू शकता इतकं सुंदर निसर्गरम्य वातावरण होतं हे आणि छान वाटलं. म्हणजे मुलं पण फ्रेश झाली आणि आम्ही पण फ्रेश झालो. शहराच्या बाहेर थोडंसं गेलं की आपल्यालाही थोडंसं फ्रेश वाटतं आणि अगदी नैसर्गिक. म्हणजे इथे ट्रेन वगैरे पण होती आणि इथे एक मोठा झुला ठेवलेला होता. त्याच्यावर आम्ही सर्वांनी थोडा वेळ झोका पण खाल्ला. हा माझा लहाना आणि इकडे माझ्या बाजूला बसला हा माझा मोठा मुलगा आहे. हे दोघी मुलं आहेत मला आणि हे माझे मिस्टर आहेत. तर मिस्टरांना पण म्हटले चला तुम्ही पण या व्हिडिओमध्ये असं. तर पाहू शकता तुम्ही इथे मागे ट्रेन आहे मुलांसाठी, अर्थात सगळेच लहान मोठे सगळेच बसत होते त्याच्यावर. आणि मुलांना खेळण्यासाठी पण खूप छान अशी जागा आहे. पाहू शकता पावसाचं वातावरण झालेलं आहे आणि सुंदर असं वाटत होतं, असं निघू वाटत नव्हतं तिथून. आणि ते ससे ठेवलेले आहेत त्यांनी, तर मुलांनी त्यांना गवत वगैरे खाऊ घातलं, त्यांना खूप आवडतं. मैत्रिणी, मी तिथले व्हिडिओचे आवाज म्यूट केले, कारण आहे ना तिथे गाण्याचे आवाज होते ना, आपल्या व्हिडिओला लगेच कॉपीराईट येतं, म्हणून मग मी ते म्यूट केलेले. आणि सुंदर मराठी गाणे वगैरे चालू होते त्या परिसरात, इतकं प्रसन्न वाटतं. तर तुम्ही सगळ्यांनी एकदा व्हिजिट करावा असं असं आहे ते ठिकाण. तर पाहू शकता खूप छान वाटत होतं तिथे. इथे मोठा झोका ठेवलेला होता, त्याच्यावर आम्ही झोके वगैरे खाल्ले. तर.